अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. गुरुवारच्या दिवशी काही उपाय जर तुम्ही केले, म्हणजे सगळ्याच महिलांनी आपल्या अंगाला एक वळणच लावून घेतलं की गुरुवारी हे हे अमुक या गोष्टी झाल्याच पाहिजे, आणि अशी सवय जर तुम्ही लावून घेतली आणि या गोष्टी जर दर गुरुवारी तुमच्या हातून झाल्या ना, तर तुमच्या घरामध्ये सगळं काही सुरळीत होण्यासाठी, आनंदाचं वातावरण घरामध्ये राहण्यासाठी, सुखसमृद्धी घरामध्ये येण्यासाठी तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल. बघा, गुरुवारचा दिवस हा आपल्या स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा दिवस म्हणून ओळखला जातो. आणि गुरुवारी खरंच बघा, अतिशय शुभ कामं जर तुम्ही केले ना, तर तुमच्या जीवनातले अडथळे दूर होण्यासाठी त्याचा तुम्हाला खूप उपयोग होईल. आणि हे जे मी काही गोष्टी सांगते या अतिशय अवघड अजिबात नाहीये, खूप सोप्या, म्हणजे अगदी आपण चालू चालू करता येतील अशा या गोष्टी आहेत. बरेच लोक गुरुवारी उपवास करत असतात. गुरुवार हा भगवान श्री हरी विष्णूंचा सुद्धा दिवस मानला जातो. या दिवशी आपण माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करत असतो, माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची पूजा करत असतो. याचबरोबर गुरुवारी जर काही उपाय केले तर आपल्या कुंडलीमध्ये जर गुरुची स्थिती खराब असेल तर ती सुधारली जाते. आणि बघा, जर आपल्या कुंडलीमध्ये गुरुची स्थिती जर खराब असेल ना, अशुभ असेल, तर त्याचा प्रभाव आपल्या आयुष्यातल्या अनेक गोष्टींवर होतो. म्हणजे बघा, आर्थिक परिस्थिती आपली जी आहे ती खालावते, पैसा टिकत नाही, त्यानंतर उद्योगधंद्यामध्ये, व्यवसायामध्ये आपल्याला तोटा होतो, त्यानंतर नोकरीमध्ये सुद्धा बरेचसे प्रॉब्लेम येतात, लग्नामध्ये अडथळे येतात, घरामध्ये दारिद्र्य येतं. अशा गोष्टी ज्या आहे ह्या आपल्या कुंडलीमध्ये जर गुरुची स्थिती खराब असेल, अशुभ असेल तर त्यामुळे होत असतात. तर त्यामुळेच गुरुवारी जर आपण काही असे शुभ उपाय केले तर भगवान श्री हरी विष्णूंचा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि मग आपली गुरुची स्थिती बळकट होण्यासाठी, मजबूत होण्यासाठी आपल्याला त्याचा उपयोग होत असतो. तर बघा, गुरुवारी असे कुठले काम झाले पाहिजे, अगदी सोपे सोपे आहे. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्ही शक्यतो पिवळे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. आपण जे काही कपडे घालतो तर त्याचा कुठे ना कुठे सकारात्मक नकारात्मक परिणाम आपल्यावर होत असतो, आपल्या शरीरावर होत असतो. तर त्यामुळे बघा, जसं आपण की काही पूजा वगैरे असेल त्यावेळेस काळा रंग घालत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही गुरुवारी शक्यतो जमलं तर नेहमी पिवळे कपडे घालण्याचा, पिवळ्या रंगाचे कपडे घालण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे पिवळे कपडे घातल्यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुची स्थिती मजबूत होण्यासाठी मदत होत असते. यासोबतच गुरुवारच्या दिवशी पिवळ्या रंगाच्या वस्तूंचं दान करा. म्हणजे बघा, तुम्ही पिवळी खिचडी, पिवळी मिठाई, केळीसुद्धा पिवळी असते, तर अशा गोष्टी तुम्ही दान करू शकतात. आणि दान हे नेहमी गरजूंना झालं पाहिजे, उगाचच कोणाला तरी द्यायचं म्हणून देऊ नका. ज्यांना खरंच त्या गोष्टीची गरज आहे त्यांना तुम्ही दान करू शकता. यासोबतच तुम्हाला तुमच्या घरातील दारिद्र्य, गरिबी जी आहे ती दूर करायची असेल तर प्रत्येक गुरुवारी भगवान श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करा.
पूजा म्हणजे काय आहे बघा, अगदी फार काही आपल्याला करायचं नाही. तुम्ही जेव्हा देवांची आंघोळ करता तर माता लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो प्रत्येकाच्या घरात असतो. फोटो असेल तर आपल्याला अभिषेक करता येत नाही. मूर्ती असेल तर तुम्ही बघा मूर्ती एका छोट्याशा ताटलीमध्ये किंवा तांबणामध्ये घेऊन 11 वेळेस नवार्णव मंत्र किंवा श्रीसुक्त म्हणत तुम्ही त्याच्यावर अभिषेक करायचा आहे, कुंकुमार्चन करायचं आहे. श्रीयंत्र असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करा. तर अशा गोष्टी केल्यामुळे त्यानंतर माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंचा फोटो असेल तर त्याला व्यवस्थित तुम्ही स्वच्छ पुसून हळद कुंकू अक्षता अर्पण करून त्यांना फुलं अर्पण करायचे आहे. याला आपण विधिवत पूजा असं म्हणतो. विधिवत पूजा म्हणजे फार काही अगदी काही नसतं, फक्त त्यांचा व्यवस्थित मानसन्मान झाला पाहिजे. तर यामुळे गुरुचे दोष जे आहेत ते जाण्यासाठी मदत होते आणि मग परिणामी आपल्या आयुष्यातले संकट जे आहे ते दूर होतात. यासोबतच गुरुवारच्या दिवशी बघा तुम्ही श्रीसुक्त, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्रनाम, यानंतर कनकधारा स्तोत्र आणि नवार्णव मंत्र या गोष्टी घरामध्ये एकदा तुम्ही यूट्यूबवर लावा चालेल, पण थोडे का होईना शब्द घरातल्या सगळ्यांवर ते पडत असतात आणि त्याचा ध्वनी आपल्या घरामध्ये पसरत असतो. तर त्यामुळे नकारात्मकता जाण्यासाठी त्याचा खूप उपयोग होत असतो. दुसरी गोष्ट म्हणजे आर्थिक संकटातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्हाला गुरुवारी विष्णू सहस्रनामाचा एकतरी पाठ करायचा आहे. विष्णू सहस्रनाम थोडंसं मोठं आहे, संस्कृत आहे, तुम्ही ते यूट्यूबवर लावा आणि विष्णू सहस्रनाम तुम्ही एक एक बोट ठेवून ते वाचा. खूप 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 चांगला परिणाम तुम्हाला दिसून येईल आणि ते ऐकायला सुद्धा खूप सुंदर आहे. तुम्ही एकदा ऐकून बघा, तुम्हाला नेहमी नेहमी ते ऐकावं असं वाटेल. यानंतर बघा दुसरी गोष्ट म्हणजे काही तुमच्या आयुष्यामध्ये वैयक्तिक अडचणी आहे, आपल्या घरामध्ये बघा काही ना काही भांडणं कटकटी वगैरे चालूच असतात. तर असं जर होत असेल तर तुम्ही काय करायचं, गुरुवारच्या दिवशी घरातल्या सगळ्यांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये अगदी चिमूटभर थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्याच्याने तुम्हाला आंघोळ करायची आहे. हळद जी असते ना ती जंतुनाशक असते. याशिवाय हळदीमुळे नकारात्मकता जी आहे ती खेचली जाते आणि नकारात्मकता बाहेर फेकली जाते. तर त्यामुळे आपल्यावर समजा कोणाची काही वाईट नजर झाली असेल, काही वाईट गोष्टींचा परिणाम आपल्यावर झालेला असेल तर हळदीच्या पाण्याने आंघोळ केल्यामुळे ती नकारात्मकता धुवून निघते आणि वाईट गोष्टी आपल्या शरीरातून जातात. तर त्यामुळे मग आपल्या प्रगतीमध्ये कुठलेही अडथळे येत नाही. म्हणून तुम्ही आज तुमच्या घरामध्ये काही प्रॉब्लेम असेल, सतत भांडणं कटकटी या गोष्टी होत असतील तर नकारात्मकता घरात असल्यामुळे आणि घरातील लोकांमध्ये असल्यामुळे या गोष्टी घडतात. म्हणून ही एक गोष्ट तुम्ही नक्की करा. यासोबतच गुरुवारच्या दिवशी 108 वेळेस तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचाच आहे. आपल्या जीवनातले सगळे संकट अडचणी दूर होण्यासाठी या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. अतिशय प्रभावी हा मंत्र आहे. यासोबतच बघा तुमच्या घरामध्ये कोणाचं लग्न वगैरे जमत नाहीये काही किंवा नवरा बायकोच्या त्यांच्या संसारामध्ये सारखे काही ना काही प्रॉब्लेम येत आहे, असं जर होत असेल तर तुम्हाला गुरुवारच्या दिवशी बघा तुम्ही तुळशीसमोर तो दिवा तुम्हाला रोज लावायचा आहे, ठीक आहे. यासोबतच तुम्हाला गुरुवारच्या दिवशी घरामध्ये तुपाचा दिवा लावायचाच आहे. संध्याकाळी मी तुम्हाला जसं सांगते की तुळशीजवळ तुपाचा दिवा लावलाच गेला पाहिजे, तुळशीजवळ पण लावा. यासोबतच तुम्ही घरातल्या देवारामध्ये तुपाचा दिवा, भले तुम्ही रोज तेलाचा लावत असतील पण गुरुवारी संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावा, हे अतिशय महत्त्वाचं आहे. गाईचं शुद्ध तूप जे आहे ना त्याच्यामुळे सुद्धा घरातली नकारात्मकता जी आहे ती कमी होते. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही हरभरा आणि गूळ जे आहे त्याचंसुद्धा तुम्ही दान करा. हरभरा आणि गूळ दान करण्याने सुद्धा खूप काही चांगल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये घडत असतात. आणि जसं मी सांगितलं, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी जे आहे यांचा एक फोटो तरी आपल्या देवघरामध्ये असलाच पाहिजे. तो नसेल तर नक्की तुम्ही स्थापित करा. या अशा अतिशय छोट्या छोट्या गोष्टी आहे. यासोबतच बघा गुरुवारी तुम्ही हळदीचं लेपन करत जा. तुमच्या घराच्या उंबरठ्यावर जो घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो, गोमूत्रामध्ये हळद मिक्स करायची आहे आणि त्याच्याने तुम्हाला उंबरठा सारवायचा आहे. बघा उंबरठ्यावर हळदीचं लेपन केल्याचे खूप फायदे आहे. मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं पण आहे की कसं करायचं आहे. नक्की करा, खूप ताई करतात मला माहिती, कारण मला कमेंट येतात. तर त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यातले मोठे मोठे संकट, दुःख जे आहे, जे तुमच्या नशिबामध्ये लिहून ठेवलेले आहे ते तुमच्यावर येणार नाही, ते पळून जातील, ते टळले जातील. म्हणून या गोष्टी तुम्ही गुरुवारी या अंगवळणीलाच लावून घ्या की या गोष्टी माझ्या घरामध्ये गुरुवारी झाल्याच पाहिजे. तर बघा ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.